Karjat news नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा कर्जत न्यूज नेटवर्क.
पाणी पुरवठा करणाऱ्या या ठिकाणच्या पाणी योजनेच्या या फिल्टर प्लॅन्टला पाणी करत असताना पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे किंवा पाणी पुरवठ्याच्या संदर्भात आपल्या कर्जत शहरातल्या नागरिकांना कुठली अडचण येऊ नये अशा हेतूने या ठिकाणी पाहणी करायला आम्ही आलो असता पाणी पुरवठा समितीचे सभापती भास्कर तोडमल, समितीचे सभापती भाऊसाहेब तोडमल, भास्कर बैलुमे आणि काल सुद्धा उपनगराध्यक्ष संतोष अप्पा मेत्रे, सतीश काका पाटील, लालासाहेब शेळके, खरात आबा, प्रताप गोपीकर, रवींद्र सुपेकर, ही सर्व नगरसेवक मंडळी सुद्धा या निमित्तानं याची पाहणी करण्यासाठी आलो असता आणि अतिशय दुर्गंधी या निमित्तानं पाण्याला आणि त्या बाकीच्या गोष्टीला येत होती. आणि त्यानंतर सगळ्यांच्या मताने हा सगळा प्लॅन स्वच्छ करण्याचं काम गेल्या दोन दिवसापासून सगळं सन्माननीय नगरसेवक, पाणी पुरवठा समितीचे सभापती आणि सर्व नगरसेवक यांनी हा निर्णय घेतला. आणि त्यानंतर आता कधी याच्या आधी कधी स्वच्छ केलं तर त्याचं काही आम्हाला सांगता येणार नाही, पण आता हे सगळं स्वच्छ केलं. स्वच्छ केल्यानंतर याच्यातून निघालेला जो मैला आहे, जो गाळ होता तो पण यातून सगळा बाहेर काढण्याचं काम केलं. त्यानंतर आता या पाण्यामध्ये सातत्यानं रोज ज्या वस्तू या निमित्तानं पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरल्या पाहिजेत, मग पिशेल असेल, तुरटी असेल, त्याच्यानंतर क्लोरीनचा असेल, या सगळ्या गोष्टीचा व्यवस्थित आणि त्या मात्रेमध्ये त्याचा वापर करून नागरिकांना पाण्याच्या माध्यमातून आजार होणार नाहीत किंवा त्याचे दुष्परिणाम मानवी शरीरावर होणार नाहीत अशा हेतून अतिशय चांगल्या पद्धतीचं पाणी देण्याचं काम नगरपंचायतच्या माध्यमातून आणि ही सगळी नगरसेवक मंडळी अतिशय पोटतिडकीनं प्रत्येक कामाच्या संदर्भात एक सकारात्मक भूमिका या निमित्तानं राहिलेली आणि त्या पद्धतीनं आता कर्जतकरांना आम्ही काल नगरपंचायतने आणि सगळ्या नगरसेवकांनी सांगितलं की हे स्वच्छता करत असताना नागरिकांना एक 3 दिवस पाणी पुरवठ्याच्या संदर्भात आपल्याला थांबावं लागणार आहे किंवा 3 दिवस पाणी पुरवठा होणार नाही, म्हणून असं एक अशा पद्धतीची माहिती पण आपण सर्व सन्माननीय नागरिकांना दिली होती. ती देत असताना येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये एक अतिशय अजून याच्यामध्ये चांगल्या पद्धतीची सुधारणा करून की कुठल्याही नागरिकाला या पाण्याचा वापर पिण्यासाठी सुद्धा करता येईल अशा पद्धतीचं पाणी देण्याचा प्रयत्न आणि मानस आमच्या सगळ्यांचाच अतिशय चांगल्या पद्धतीने राहिलेला आहे. आणि त्यामध्ये आदरणीय राज्याचे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब यांनी ज्या भावनेतून ही योजना या शहरासाठी आणि या शहरातल्या नागरिकांसाठी दिली, तो हेतू येणाऱ्या काळामध्ये अधिक चांगल्या पद्धतीचं पाणी देऊन ज्या भावनेनं शिंदे साहेबांनी ही योजना बसवली आणि ते जी काम करून त्या पद्धतीने घेतलं आणि ती योजना आज सामान्य माणसाला त्या माध्यमातून दिलासा देण्याचं काम, पाण्याच्या माध्यमातून एक पवित्र काम शिंदे साहेबांनी केलं. त्यांना मनापासून आम्ही धन्यवाद. सुधारित कार्यक्रमानुसार तशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने होणार आहे. संतश्रेष्ठ सद्गुरू बोदवड महाराजांची ही धाकटी पंढरी आणि या धाकट्या पंढरीमध्ये हे प्रत्येक कामाच्या संदर्भात या सगळ्या नगरसेवक बंधूंची जी भूमिका राहिलेली ती भूमिका पुढे चांगल्या ताकदीनं राबवायची. पाणी पुरवठ्याच्या संदर्भात इथं TCL आणि तुरटी असेल, त्यानंतर ते फ्लोरिंग असेल, याच्या संदर्भात सुद्धा इथून मागच्या काळामध्ये सुद्धा आता गेल्या वर्षा दीड वर्षापासून यामध्ये हे सगळे घटक रोज असणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये आता आपण चांगल्या पद्धतीची सुधारणा करून सभापतींनी दिलेल्या सूचना आणि केलेली मागणी, त्या मागणीला सातत्यानं या ठिकाणी कानामागं टाकलं जाणार नाही आणि प्रत्येक गोष्ट स्वतः त्या फील्डवर उतरून ती काम करणारी सगळी नगरसेवक आहेत. त्यामुळे अजून चांगल्या पद्धतीचं काम या निमित्तानं या शहरामध्ये चांगल्या पद्धतीने उभा राहील आणि ही उभा राहत असताना धाकट्या पंढरीचा लौकिक राज्यामध्ये एक आदर्श नगरी म्हणून जाईल, अशाच पद्धतीचं काम या निमित्तानं आमच्या सगळ्या सहकार्यातून चांगल्या पद्धतीने होईल. आणि आता पाण्यामधला फरक सुद्धा आपण या निमित्तानं जर पाहिला तर आज आपल्या तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यादेखत आणि पत्रकार बांधवांच्या समक्ष या निमित्तानं आपण हे पाणी, दोन्ही पाणी आपण आज पाहिले. पहिलं पाणी, हे पाणी जे दिसतंय आपल्याला त्या पाण्याचा कलर असेल किंवा ते पाणी आपल्याला कशा पद्धतीने दिसतंय हे आपल्याला दिसतंय. आणि त्यानंतर आपण तुरटी, TCL या सगळ्या गोष्टी वापरून या पाण्याला ज्या काही चांगली प्रक्रिया व्हायला पाहिजे ती प्रक्रिया झाल्यानंतर या बाटलीमधलं पाणीसुद्धा आपण सगळ्यांनी समक्ष पाहताय. याच्यामध्ये अजून सुधारणा करण्याचं काम, क्लोरिंगचं जे काम आहे ते ज्यावेळेस आपण ह्यामध्ये वापरण्याला चालू करणार आहे त्यानंतर अजून या निमित्तानं या शहरातल्या कुठल्याही नागरिकाला पिण्यासाठी पाणी विकत घ्यावं लागणार नाही, अशा पद्धतीचं पाणी देण्याची जबाबदारीच या निमित्तानं नगरपंचायतीच्या सगळ्या सन्माननीय नगरसेवकांनी आणि बांधकाम पाणी पुरवठा समितीच्या अध्यक्षांनी भाऊसाहेब तोडमल आणि सर्व सहकाऱ्यांनी घेतलेली आणि तशाच पद्धतीचं पाणी देण्याचा मानस आणि येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये तशाच पद्धतीचं पाणी कर्जतकरांना अतिशय शुद्ध आणि चांगलं पाणी देण्याची जी काय कर्तव्य आहे ते कर्तव्य आम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडू.